नमस्कार. आज वैशाख कृष्ण तृतीया. आज आपण संत श्री नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. तुझे या चरणांचे तुटता अनुसंधान, नेले माझे मन षडवर्गी. धाव गा विठ्ठला सोडवी आपुला दास, थोर कासावीस केले बापा. कर्मकुळाचार क्रोध हा अनिवार, मंदे निरंतर भ्रांत केले. मत्सरे तुजसी दुरावले देवा, लोभे केला गाव गोवा गर्भवासी. दे दंभ रसा तळी जातसे घेऊनी, विश्वचक्षु होऊनी पाहसी कैसा. नामा म्हणे मज तुझाही भरवसा, अनाथा कुंवसा होसी देवा. श्री नामदेव महाराजांनी परमार्थ मार्गात आलेल्या विक्षेपांची अनेक अभंगातून चर्चा केलेली आहे. ती या मार्गाने जाणाऱ्यांना खूपच मार्गदर्शक झाली आहे. परमार्थाची वाटचाल करणे प्रापंचिकाला खूप कठीण जाते. अनेक अडथळे येतात. साधनेतील या अडथळ्यांनाच विक्षेप म्हणतात. ह्या विक्षेपांमुळे साधकही तावून सुलाखून निघतो. विद्वानांनी तर पारमार्थिक जीवनाच्या सर्व अंगांचा साक्षात्कार होण्याच्या दृष्टीने तमोमय रात्रीतला हा प्रवास अपरिहार्य मानला आहे. अगदी थोर संतांनाही या मोहमयी अंधाऱ्या रात्रीच्या तडाख्यांनी हातबल केलेले आहे. पण आधी हाताला चटके मग मिळते भाकर या साध्या दृष्टांताप्रमाणे साधकाला नंतर समाधान मिळते, आत्मानुभूतीचे परमसुख मिळते. तसे ते नामदेवांनाही मिळाले, पण ते केव्हा? जेव्हा ते विठोबाला शरणागत झाले तेव्हा. मग मात्र सर्व संकल्प विकल्प मावळले व चित्ती ते सुखी झाले. पण तत्पूर्वी त्यांची काय स्थिती झाली होती? तेच सांगतात की वासनांच्या जबरदस्त आघातांनी ते हैराण झाले, पण त्यांनी संघर्ष सोडला नाही. त्यासाठी विठ्ठलाला ते शरण गेले. वासनांच्या आघातांनी विव्हळणारे त्यांचे मन रक्षणार्थ विठ्ठलाचा धावा करू लागले. त्याला संकटकाळी फक्त विठ्ठलाचाच भरोसा वाटला. नामदेव स्पष्टपणे सांगतात, विठ्ठला, तुझ्या चरणांचा वियोग झाल्यावर मला, माझ्या मनाला त्या सहा शत्रूंनी झपाटले. त्यामुळे मी कमालीचा दुःखी झालो आहे. हे विठ्ठला, मायबापा, मी तुझा दास असल्याने त्यांच्या तावडीतून मला सोडव. धावत ये व कासावीस अशा मला त्यांच्या जाळ्यातून मुक्त कर.
प्रथम कुळाचाराची कर्म कर्कटक, त्यात अनिवार्यपणे येणारा क्रोध आणि नेहमी भ्रमात ठेवणाऱ्या मदाने मी खरोखरच हैराण झालो आहे. त्यात पुढे मत्सराने येऊन तुझ्या पुढे तोडले आणि लोभाने गर्भवासाकडे घातले. उरला सुरला दंभ आला आणि त्याने तर मला रसातळाला की रे नेले. आणि आश्चर्य असे की तू हे सर्व पाहतो आहेस आणि माझी जाळ्यात अडकलेल्या किड्याप्रमाणे स्थिती झालेली असता तमाशा पाहतो आहेस. याला काय म्हणावे? तू विश्वचक्षू असून भगवंता, मी तुला तुझ्या भरवशावर तुझी वाट पाहत आहे. तू अनाथांचा आश्रय देणारा असल्याने अंत न पाहता मला या षड्रिपूंच्या तावडीतून सोडव. नामदेव असा धावा अनेक वेळा करताना दिसतात. वासनांच्या सत्य सो शोधक जाचातून वाचवण्यासाठी ते विठ्ठलाचा धावा करतात. अनुसंधान सुटल्याने विठ्ठलाचे विस्मरण होते. भगवंताचे अनुसंधान ठेवले की विषय सुटतात. भगवंताचा विसर पडू न देणे म्हणजे भगवंताचे अनुसंधान. अज्ञानाच्या अंधकाराने दुःख भोगत असताना विठ्ठलाचे स्मरण म्हणजे भगवंताचे अनुसंधान ठेवले तर पुढे प्रकाश दिसतो. दिवा सतत जळायला हवा असेल तर भगवंताचे अनुसंधानरूपी तेल घालावेच लागते. अनुसंधान अखंड टिकले तर नामदेवांचे मन षड्रिपूकडून छळले गेले नसते. तेव्हा भगवंताचे अनुसंधान प्राणाप्रमाणे अखंड चालावे. भगवंताला दृष्टीआड होऊ न देणे हीच खरी भक्ती होय. ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात, येथे तेथे दुरी तो नांदे मंदिरी, आत्मा चराचरी एकपणी. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.